नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे एका नव्या व्हिडिओमध्ये. मी Sanjay Kantela आपले स्वागत करतो. आज मी तुम्हाला एका दुर्मिळ अशा वनस्पतीविषयी माहिती देणार आहे, ज्या वनस्पतीचं नाव आहे बी बिलंबित वनस्पती. त्याला इंग्लिशमध्ये म्हणतात cucumber tree. आम्ही दोन महिने अगोदर त्या झाडाला, त्या वनस्पतीला कलम केलेलं होतं. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता, हा जो कलम केलेला आहे तो सक्सेस झालेला आहे. बघू शकता, कलम केलेल्या त्या वनस्पतीला मुलं आलेले आहेत. आणि आता आम्ही ती पिशवीमध्ये प्लांटेशन करणार आहोत. बिलंबी वनस्पती. दुर्मिळ अशी ही वनस्पती आहे. तुम्ही या व्हिडिओमध्ये बघू शकता. त्याचं आम्ही आता प्लांटेशन करणार आहोत, ते तुम्हाला आता मी दाखवणार आहे. बिलंबी ट्री आम्ही आता प्लास्टिकच्या पिशवीमध्ये त्याचे प्लांटेशन करत आहोत. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये बिलंबी वनस्पती अर्थात cucumber tree. ही जी वनस्पती आहे ही दु-, फार दुर्मिळ आहे. याचं फल हे आंबट गोड असतं आणि फुलं लालसर रंगाचे असतात. हे तुम्ही पानं बघू शकता या व्हिडिओमध्ये आणि फुलं देखील बघू शकता. अशा प्रकारे आम्ही या बिलंबी ट्रीचे प्लांटेशन केलेले आहे. तुम्ही बघू शकता या व्हिडिओमध्ये. व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. Thanks for watching.